नमस्कार. मनुष्य वर्तमान जगत असताना इतिहासामध्ये डोकावून पाहण्याची त्याची आयुष्याचं पुस्तक खालीवर करणं हा त्याचा स्वभाव असतो. काही सांभाळलेलं असतं, काही हातातून गेलेलं असतं. सांभाळलेलं हे इतिहासात असतं आणि चालू वर्तमान हे दुसऱ्याच्या परस्वाधीन असतं. अशा वेळेला मनुष्य इतिहासामध्ये विशेष रममाण होतो, त्याला आठवू लागतं. चालू वर्तमानात ही तो त्या काळचा नेता असतो, ही त्याची भूमिका आहे. जेवढं ज्येष्ठत्व येतं तेवढं श्रेष्ठत्व आपलं टिकावं, आपलं टिकावं हा मोह आवरत नाही. हे ज्येष्ठाचं मनोगत असतं. आपलं योगदान काय, आपलं महान कार्य काय, हे बोलताना सहज इतिहासामध्ये जातो. चालू वर्तमानातील लोकांना त्यांचा इतिहास ऐकण्यात स्वारस्य नसतं, पण इतिहासातील भूत वर्तमानात जागे करून अनुभवाचं शहाणपण, ज्येष्ठाकडे भरपूर बुद्धी, चातुर्य, शहाणपण हे सुखाचा शोध लावण्यासाठी केलेला प्रयत्न असतो. तरुणपण नसतं, थाट नसतो, नवी पिढी आलेली आहे, त्यांची बरोबरी या ज्येष्ठांना जमत नसते. पण श्रेष्ठत्व हा गुण चार चौघामध्ये अनुभवाचं शहाणपण, विशेषतः भाषण करताना माईक समोर पूर्वानुभव, गत इतिहास, केलेल्या कामाचा गौरव हा आपल्याही मुखातून ऐकणाऱ्या माणसांना आपला टाइमपास आहे, आपली घडी गेलेली आहे. चालू वर्तमान हा आपल्या हातातून निसटल्यावर आपलं केवळ ज्येष्ठत्व श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी इतिहासातलं जाणं, वर्तमानात संभाषण एवढाच संधीचं सोनं नव्हे उगळणं म्हणता येईल असतं. ज्येष्ठत्व हे श्रेष्ठत्व दाखवण्यासाठी केलेला प्रयत्न असतो. पहा.